एकादशी आहे, त्यासाठी बघा रात्री साबुदाणा भिजत घातला होता. आता त्याच्यासाठी हे दोन बटाटे, हिरवी मिरची कापून ठेवली आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला आहे. आता साबुदाणा परतूया. हे बघा, आता बटाटे चांगले बारीक काप करून घेतलेले आहेत आणि मिरचीचे पण तुकडे केलेत. आता गॅसवर तेल तापवला ठेवते. हे बघा, यामध्ये मी आता वेफर्स आणि चकली तळून घेतलेली आहे. आता आपण साबुदाणा परतून घेऊ. हे बघा, आता तेल चांगलं गरम झालंय. आता याच्यामध्ये मिरची टाकूयात, त्याचबरोबर बटाट्याचे काप पण टाकून देऊयात. हे बघा किती छान लाल झालेले आहेत बटाट्याचे काप आणि मिरची. आता याच्यात मी साबुदाणा टाकणार आहे. हे बघा, याच्यामध्ये साबुदाणा टाकलाय. आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकते. आता हा शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर यात मीठ, आता यात मीठ टाकते. हां, हे बघा, आता यावर मीठ टाकलं. आता याला परतवून घेते. हे बघा, आपली खिचडी तयार झाली. रात्री साबुदाणा भिजवल्यामुळे तो खूप छान नरम असा भर भिजला बरं का. खिचडीची छान वाफ येते. आता झाली आता ही. मी शेंगदाण्याच्या तेलामध्ये वेफर्स, चकली आणि हा बटाट्याचा किस तळून घेतला होता ना, मग त्याच्यामध्ये साबुदाणा परतवला. आता मी ताट करते. हां, हे बघा, आता देवाचं नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. साबुदाण्याची खिचडी, दही, साबुदाणा बटाट्याची चकली, राजगिऱ्याचा लाडू, बटाट्याचा किस, वेफर्स आणि पेंड खजूर आणि ही केळी, हे पाणी. आता हे नैवेद्याचं ताट मी ठेवते. मी आता देवाला नैवेद्य ठेवलेला आहे. आता आम्ही सगळेजण फराळ करू. हे बघा, अशा रीतीने.